आता मला सांगा महाराज, भगवान श्रीकृष्णाने गोकुळामध्ये जन्म घेतला, कोणासाठी घेतला? महाराज म्हणतात गोपाळ गवळणी माय बाप. काय? गोपाळांसाठी घेतला, गवळणीसाठी घेतला आणि मायबापांसाठी घेतला. ज्यावेळेस महाराज, आता तुम्ही म्हणता गोपाळ गवळणी मायबाप, महाराज आता गवळणी कोण होत्या मागच्या जन्मामध्ये? तर मागच्या जन्मामध्ये गवळणी श्रोत्या माता होत्या महाराज. त्यांनी भगवान परमात्म्याचं सतत नामस्मरण केलं. नामस्मरण केल्याच्या नंतर त्यांना अंगसंगाची काय होती? इच्छा होती. म्हणून भगवान परमात्म्याने पुढच्या रूपामध्ये त्यांना गवळणीच्या रूपात येऊन त्यांच्या इच्छा काय केल्या? पूर्ण केल्या. आता महाराज गोपाळ कोण होते मागच्या जन्मामध्ये? तर मागच्या जन्मामध्ये गोपाळ हे वानर होते महाराज. मग त्यांच्या काय इच्छा राहिल्या होत्या ते त्यांनी भगवान श्रीकृष्ण रूपामध्ये येऊन काय केल्या? पूर्ण केल्या. मग आता ह्या यशोदा, आता जे महाराज यशोदा माता आणि नंदबाबा ह्यांचं काय पुण्य होतं बरं की त्यांच्या साक्षात भगवान त्यांच्या पोटी जन्माला आले. आणि खरं सांगायचं म्हटलं दादा तर आईवडिलांचं काही मागच्या जन्माचं पुण्यच लागते, त्यावेळेस मुले संस्कारी किंवा ज्ञानी काय करतात, मुले जन्माला येतात. मग यशोदा वसुदेव आणि देवकीचं काय पुण्य होतं बरं की त्यांच्या पोटी साक्षात भगवान परमात्मा पोटाला जन्माला आले होते महाराज. तर सांगते ऐका, वसुदेव आणि देवकी हे एका अरण्यामध्ये नामस्मरण करत होते सतत भगवान परमात्म्याचं नामस्मरण. दिन रजनी हाची धंदा गोविंदाची पोवाडी, आ दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. वसुदेव आणि देवकी एका अरण्यामध्ये गेले आणि सतत भगवान परमात्म्याचं काय करू लागले? नामस्मरण. सतत रात्रंदिवस त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करू लागले. काय म्हणत होते? ओम नमो भगवते वासुदेवाय, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत वसुदेव आणि देवकी काय करत होते? नामस्मरण करत होते. त्याच ठिकाणी महाराज एक मोळी विक्याचं काय जात होतं? एक झुडपं जात होतं महाराज, दररोज मोळी विक्याचं. मग त्या ठिकाणी मोळी विक्याच्या पत्नीनं विचार केला की अरे बाबा, ही दोघं नामस्मरण करतेत, मग आपण तरी कवार हा लाकडाचा व्यापार करावा, आपण देखील त्या भगवान परमात्म्याचं नामस्मरण करू आणि आपला काय करून घेऊ, उद्धार करून घेऊ. मग महाराज ते जे मोळी विक्याचं जे झोडपं होतं महाराज नवरा बायकोचं, ते देखील नामस्मरण करण्यासाठी बसलं महाराज. आणि बसल्याच्या नंतर वसुदेव देवकीला भगवान श्रीकृष्ण प्रसन्न झाले. आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्णाने विचारलं की बोला तुम्हाला काय पाहिजे, काय वर पाहिजे? तुम्ही खूप मनापासून भावापासून देवाचं नामस्मरण केलेलं आहे, बोला तुम्हाला काय वर पाहिजे? त्यावेळेस वसुदेव आणि देवकी म्हटले, हे भगवान परमात्मा, आम्हाला काय मागायचं कळत नाही, आम्ही एक साधे सुधे भक्त, मग तुला काय दे वाटत आहे ते दे मला. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण म्हणले, नाही नाही, तुम्ही नामस्मरण केले, तुम्ही मागा ना. मग त्यावेळेस वसुदेव आणि देवकीने काय सांगितलं की तुम्ही माझ्या पोटी काय करा, जन्म घ्या. मग असं म्हटल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण तथास्तु म्हटले. आणि वसुदेव आणि देवकी म्हटले की भगवान परमात्मा तुम्ही आमच्याकडे आलात तर वाट वाकडं करून त्या झोडप्याकडे सुद्धा जाणार. ते मोळी विकाचं जे झोडपं आहे ते देखील तुमचं मनाभावापासून काय करत आहे, नामस्मरण करत आहे, मग त्यांनाही काहीतरी द्या. मग भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी त्या मोळी विकेच्या झोडप्यापाशी गेले. आणि गेल्याच्या नंतर महाराज भगवान श्रीकृष्णाने विचारलं, बोला तुम्हाला काय पाहिजे? तर मोळी विक्याचं महाराज थोडं साधारण महाराज काय ज्ञानी नव्हते, पण मनाभावापासून त्यांची काय होती, भक्ती होती महाराज. असल्याच्या नंतर तो मोळी विक्याचं कुटुंब म्हटलं, तो म्हटला भगवान परमात्मा आम्हाला तुम्हाला काय द्यायचं आहे ती द्या, आता आम्हाला काय मागायचं कळत नाही. असं म्हटल्याच्या नंतर भगवान श्रीकृष्ण म्हणले, मग तुम्ही नामस्मरण का करत आहात? त्यावेळेस ते मोळी विक्याचं झोडपं म्हटले, ते करीत आहेत म्हणून आम्ही करीत आहोत. काय म्हटले? ते करतात म्हणून आम्ही करतो. भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हटले, मागा तुम्हाला काय मागायचं आहे? त्यावेळेस ते मोळी विक्याचं झोडपं होतं महाराज, ते खूप हुशार होतं महाराज. ते म्हटलं, भगवान श्रीकृष्ण आता आम्हाला काही मागायचं कळत नाही, मग तुम्ही एक काम करा, काय त्यांना जे दिलंय तेच आम्हाला द्या. काय करा, जे त्यांना दिलंय तेच आम्हाला द्या. म्हणून महाराज कथा संपली, सांगायचं एकच, जे वसुदेव देवकी होती महाराज ती पुढच्या जन्मामध्ये वसुदेव देवकी म्हणून जन्माला आले. आणि जे महाराज मोळी विक्याचं झोडपं होतं ते यशोदा आणि नंदबाबा म्हणून जन्माला आले.